नमस्कार. पहिला प्रकार, इथे मी 2 चमचे तूर डाळ, 2 चमचे सालवाली मूग डाळ, 2 चमचे लाल मसूर डाळ, 2 चमचे उडदाची डाळ आणि 2 चमचे चणा डाळ घेतले. मी इथे सालाची मूग डाळ घेतलेली आहे. तुम्ही पिवळी मुगाची डाळ घेतली तरीसुद्धा चालेल. डाळी सगळ्या कुकरच्या डब्यात घालून घेतल्या. आपल्याला ह्या 2 ते 3 वेळा पहिल्या धुवून घ्यायच्या आहेत. मी इथे डाळ चांगली धुवून घेतली. ह्यामध्ये 2 हिरव्या मिरच्या मध्ये कट करून घेतल्या, त्या घालून घेतल्या. छोटा पाव चमचा एवढी हळद घालून घेतली. कुकरला 3 शिट्यांमध्ये आपल्याला ही डाळ आहे ती शिजवून घ्यायची आहे. डाळ मी कुकरला 3 शिट्यामध्ये शिजवून घेतले. आपली डाळ शिजली का ते आपण चेक करूया. 3 शिट्यामध्ये डाळ अगदी चांगली शिजली गेलेली आहे. आपल्याला ही डाळ अजिबात घोटून घ्यायची नाही, तर अशीच ठेवायची आहे. तेल मी ते गरम करून घेतलंय. त्यामध्ये 1 चमचा जिरं घातलं, छोटा पाव चमचा हिंग घातला, लाल तिखट 1 चमचा, छोटा पाव चमचा हळद घातली, 7-8 कढीपत्त्याची पानं घालून अर्धा मिनिटभर हे मसाले मी परतून घेतले. 1 टमॅटो बारीक चिरून घेतला, तो घालून घेतला. मसाले जळू नये त्यासाठी मी ते 2 चमचे एवढं पाणी घातले. टॅमॅटो आपल्याला चांगला मऊ करून घ्यायचा आहे, त्यासाठी मी पाणी घातलेलं आहे. पाणी घातल्यामुळे मसाले आपले करपणार नाही आणि टॅमॅटोही आपला चांगला मऊसूत असा शिजला जाईल. टॅमॅटो छान मऊसूत असा शिजला गेला की आपण शिजवलेली डाळ आहे ती आपल्याला घालून घ्यायची. डाळ घालून आपल्याला फोडणीमध्ये ती पहिली मिक्स करून घ्यायची आणि ज्या कुकरच्या डब्यामध्ये आपण डाळ शिजवली त्या डब्यात मी ग्लासभर पाणी घालून ते पाणी मी डाळीमध्ये घालून घेतलं. आपण पंचरत्न डाळ करतो, ही डाळ जास्त सैल नसते तर घट्टच असते. चवीनुसार मीठ घालून घ्या. मी 1 चमचा मीठ घालून मिक्स करून घेतले. डाळ तुम्ही भातासोबत खाऊ शकता किंवा पोळीबरोबर भाकरीबरोबर सुद्धा खाऊ शकता. ह्यासाठीच आपल्याला ही डाळ घोटून घ्यायची नाही, तर अशी डाळ डाळ आहे ना ती दिसली पाहिजे, म्हणजे आपण ही पोळीबरोबर भाकरीबरोबर खाऊ शकतो. चवीलाही खूप छान लागते. शेवटी आपल्याला एक छोटासा तडका द्यायचा आहे, त्यासाठी मी 1 चमचा बटर गरम करून वितळून घेतले. त्यामध्ये मी लाल मिरची मध्ये अशी कट करून ती घालून घेतली आणि ही फोडणी आपल्याला बटरची वरून घालायची आहे. तुम्ही बटरच्या ऐवजी तूपसुद्धा इथे घेऊ शकता. हा असा वरती तडका दिल्यामुळे ही पंचरत्न डाळ चवीला खूप छान लागते. आता आपण करणार आहोत प्रकार दुसरा. त्यासाठी मी मिक्सरच्या भांड्यामध्ये 2 चमचे भाजलेलं सुकं खोबरं घालून घेतलंय. 1 चमचा शेंगदाण्याचा कूट घातलाय. तुम्ही इथे भाजलेले 1 चमचाभर असे शेंगदाणेसुद्धा घालू शकता. 2 चमचे पाणी घालून मिक्सरला आपल्याला हे छोटंसं वाटण आहे ते तयार करून घ्यायचं आहे. मी ते सुकं खोबरं घेतले, तुम्ही त्याऐवजी ओलं खोबरंसुद्धा भाजून घेऊ शकता. फोडणीसाठी इथे मी 2 पळी एवढं तेल घालून घेतलं. तेल चांगलं गरम झालं की आपल्याला 1 चमचा जिरं घालायचं आहे. जिरं छान फुललं की छोटा पाव चमचा एवढा मी हिंग घालून घेतला.
आपण जी आता आमटी करणार आहोत ना, त्यासाठी कोणतीच डाळ वापरणार नाही, तर आपण कांदवणी करणार आहोत. त्यासाठी आपल्याला कांदा जास्त लागतो. इथे मी 1 वाटी एवढा कांदा घालून घेतलेला आहे. कांदा आपल्याला एकदम बारीक नाही चिरायचा आहे, तर थोडासा तो मोठा ठेवायचा आहे. कांदा आपल्याला चांगला तांबूस रंगावरती परतून घ्यायचा आहे. कांदवणी तुम्ही पोळीबरोबर, भाकरीबरोबर, भाताबरोबर सुद्धा खाऊ शकता. अप्रतिम अशी चवीची होते ही. तर इथे आता कांदा चांगला तांबूस रंगावरती परतून झाल्यावरती आपल्याला ह्यामध्ये 1 चमचा एवढी आलं लसूणची पेस्ट घालायची आहे आणि त्यासोबतच थोडीशी 2 चमचे एवढी मी कोथिंबीर घालून घेतली. कोथिंबीर वरून घालतोच, पण अशी फोडणीमध्ये घालून जर आपण परतून घेतली ना, तर तिची चव खूप छान अशी आपल्या आमटीला येते. म्हणून आपल्याला फोडणीमध्येच थोडीशी कोथिंबीर घालून मिनिटभर परतून घ्यायची. आलं लसूणची पेस्ट आणि कोथिंबीर मी चांगली मिनिटभर परतून घेतली. आता आपण ह्यामध्ये सुके मसाले घालणार आहोत. इथे मी 1 चमचा लाल तिखट घातले आणि 1 चमचा मी रंगाचं तिखट घातलेलं आहे. 1 चमचा धना पावडर, 1 चमचा गरम मसाला, छोटा अर्धा चमचा मी हळद घालून घेतली. मसाले आपल्याला फोडणीमध्ये अर्धा मिनिटभर चांगले परतून घ्यायचे आहे. मी इथे गरम मसाला घातला, तुम्ही हवा असल्यास ह्यामध्ये काळा मसालासुद्धा घालू शकता. जे वाटण आपण करून घेतलेलं आहे ते मी घालून घेतलं. तेल सुटेपर्यंत आपल्याला चांगलं परतून घ्यायचं आहे. तुम्हाला जर हवं असल्यास 1 टेबलस्पून पाणी तुम्ही हे वाटण परतताना ह्यामध्ये घालू शकता. मी वाटण तेल सुटेपर्यंत चांगलं परतून घेतलं आहे. साईडनी छान असं तेल सुटलेलं आहे. 1 ग्लासभर मी पाणी घालून घेतलं. पाणी घालून आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आता ह्यामध्ये मी अजून पाव ग्लास एवढं पाणी घालून घेते. हे जास्त सैलसुद्धा करू नका. तर इथे आता आपल्याला चांगली उकळी काढायची, पण उकळी काढताना आपल्याला ह्यावरती झाकण ठेवायचं आहे. झाकण ठेवताना ते थोडंसं ओपन ठेवायचं. गॅसची फ्लेम लो टू मीडियम ठेवून 3 ते 4 मिनटं मी चांगली ही कांदवणी उकळून घेतली आहे. ह्यामध्ये 1 चमचा मीठ घालायचं आहे. चवीनुसार तुम्ही मीठ घालून घ्या. मीठ घालून आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे आणि एकच उकळी आता आपल्याला काढून घ्यायची आहे. एक उकळी आली की मी इथे गॅस बंद करून घेते आणि आपली इथे जुनी पारंपरिक कांदवणी ही रेसिपी तयार झाली आहे. तुम्ही ही पोळीबरोबर, भाकरीबरोबर, भाताबरोबर सुद्धा खाऊ शकता. झाकण ठेवूनच आपल्याला उकळी काढायची. झाकण न ठेवता जर उकळी काढली तर वरती फेस येतो, छान अशी तरी येत नाही. म्हणून आपल्याला झाकण ठेवूनच उकळी काढून घ्यायची. तुम्ही इथे याचा थिकनेस बघू शकता, जास्तही सैलसुद्धा नाही आहे आणि कांदा कांदा असा आपला ह्यामध्ये दिसला पाहिजे. अप्रतिम चवीची अशी आपली इथे कांदवणी तयार झाली. आता आपण करणार आहोत आपली तिसरी रेसिपी. त्यासाठी मी इथे पाव वाटी ओलं खोबरं, 6-7 लसणीच्या पाकळ्या, 2 हिरव्या मिरच्या, थोडीशी कोथिंबीर, 1 चमचा जिरं आणि अर्धाच छोटा चमचा मी हळद घेतले. आपल्याला पहिलं हे वाटण जे आहे ना ते तयार करून घ्यायचं आहे.
मी इथे मिक्सरच्या भांड्यामध्ये सगळं ओलं खोबरं, लसूण, मिरची, कोथिंबीर, हळद घालून घेतले. पाणी घालून मिक्सरला मी छान हे फिरवून घेतले. आपल्याला एका बाउलमध्ये हे वाटण आहे ते काढून घ्यायचं आहे. त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये मी इथे 1 कप एवढं दही घेतले आणि 1 चमचा एवढं मी इथे बेसन घेतलेलं आहे. बेसन आपल्याला जास्त घ्यायचं नाही, तर फक्त एकच चमचा मी इथे बेसन घेतलं आहे. बेसन आणि दही आपल्याला मिक्सरला चांगलं फिरवून घ्यायचं आहे. 1 ते 2 वेळाच मिक्सर फिरवायचा. बेसन आणि दही छान स्मूथ असं एकजीव होतं. ते इथे मिक्सरच्या भांड्यामध्ये सुद्धा आपल्याला पाणी घालून सगळं दही मिक्सरला लागलेलं आहे ना ते काढून एका बाउलमध्ये काढून घ्यायचं आहे. आता आपल्याला ह्याला फोडणी घालायची आहे. त्यासाठी मी 1 चमचा तेल गरम करून घेतलं. अर्धा चमचा मी राई घातली. राई छान फुलली की नंतर आपल्याला जिरं घालायचं आहे. राई छान तडतडल्यानंतर जिरं घातलं. जिरं छान फुलली, 5-6 कढीपत्त्याची पानं, छोटा पाव चमचा हिंग घातलेला आहे. आपण जे वाटण पहिलं केलं ना ते घालून घेतलं. त्या बाउलमध्येच मी थोडं पाणी घालून ते पाणी मी कढीमध्ये घालून घेतले. आपण दह्याची कढी करत आहोत आणि जे दही मिक्सरला फिरवून घेतलं ना ते सुद्धा आपल्याला इथे आता घालून घ्यायचं आहे. दही घातलं, आपल्याला ह्या कढीमध्ये लगेच मीठ घालायचं नाही, कढीला उकळी आल्याच्या नंतरच मीठ घालायचं. कढीला उकळी आल्यानंतर जर मीठ आपण घातलं ना तर कढी कितीही उकळा अजिबात ती कढी फाटत नाही. थोडीशी साखर घालून घेतली, चवीप्रमाणे मीठ घालून घेतलं. कढी आहे त्यामुळे थोडीशी साखर घातली की कढी चवीला छान लागते. साखर आणि मीठ घालून मी ते मिक्स करून घेतले. मीठ आहे ना ते दह्याची कढी असू दे किंवा ताकाची कढी असू दे, तुम्ही उकळी आली की नंतरच मीठ घाला, म्हणजे कढी कितीही उकळलात ना तरीसुद्धा फाटायची भीती नसते. इथे आता 3 ते 4 मिनटं कढी चांगली उकळवून घेतली. आपली इथे दह्याची कढी तयार झाली. आता आपण करणार आहोत प्रकार चौथा. त्यासाठी मी इथे 4 चमचे एवढे भाजलेले शेंगदाणे घेतलेत. शेंगदाणे भाजून मी त्याची साल काढून घेतले. ह्या चमच्याने मी 4 चमचे एवढे शेंगदाणे घेतलेले आहेत. शेंगदाणे आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घ्यायचे. मिक्सरला आपल्याला पाणी न घालताच छान असे फिरवून घ्यायचे. तुम्ही इथे बघू शकता. शेंगदाणे मिक्सरला फिरवतानाच मी शेंगदाणा एकदाच मिक्सरला फिरवलं ना त्यातला अर्धा चमचा शेंगदाणे मी बाजूला काढले, ते मी पुढे दाखवणार आहेत मी हे का काढून ठेवले ते. आणि बाकी शेंगदाण्याची मी चांगली पावडर बारीक अशी करून घेतली. एकदम पण शेंगदाणा तेल सुटेपर्यंत मिक्सरला फिरवू नका, नाहीतर शेंगदाण्याला तेल सुटेल. ज्या चमच्यानेच आपण शेंगदाणे घेतले ना त्याच चमच्याने मी 3 चमचे एवढं सुकं खोबरं घेतले. तुम्ही त्याऐवजी ओलं खोबरंसुद्धा घेऊ शकता. 10-12 लसणीच्या पाकळ्या घेतल्यात आणि अर्धा इंच आलं घातलं. 1 चमचा तेल गरम करून घेतलं, त्यामध्ये लसूण आणि आलं मी चांगलं परतून घेतलं. खोबरं घालून आपल्याला गॅस कमी ठेवूनच खोबरं चांगलं तांबूस रंगावरती परतून घ्यायचं आहे. खोबरं छान असं कुरकुरीत तांबूस रंगावरती परतून झालं की आपल्याला गॅस बंद करून एका डिशमध्ये काढून हे खोबरं थंड करून मिक्सरला छान बारीक असं हे वाटून घ्यायचं आहे. आपलं वाटण तयार करून घ्यायचं आहे. 2 चमचे तेल गरम करून घेतलं, त्याचमध्ये मी 1 चमचा जिरं घातले. जिरं छान फुललं की एक कांदा मी एकदम बारीक चिरून घेतला, तो घालून घेतला. कांदा आपल्याला जमेल तेवढा छान बारीक चिरूनच घालायचा आहे. कांदा घालून तांबूस रंगावरती आपल्याला तो परतून घ्यायचा आहे. कांदा परततानाच त्यामध्ये 7-8 कढीपत्त्याची पानं आणि छोटा पाव चमचा हिंग घालायचा आहे. हिंग घालून आपल्याला परतून घ्यायचा आहे. इथे आता सुके मसाले घालतोय. 1 चमचा लाल तिखट, छोटा पाव चमचा हळद घातली, 1 चमचा कांदा लसूण मसाला घातलाय. त्याऐवजी तुम्ही गरम मसालासुद्धा घालू शकता. सुके मसाले घालून अर्धा मिनिटभर आपल्याला परतून घ्यायचे आहेत. आता आपल्याला ह्यामध्ये टॅमॅटो घालायचा आहे. एक टॅमॅटो बारीक चिरून घेतला, तो घालून घेतला. टॅमॅटो आपल्याला मऊ करून घ्यायचा आहे. टॅमॅटो मी चांगला गॅस कमी ठेवूनच परतून घेतला आणि एकदम मऊ एक जीव असा आपला टॅमॅटो झालेला आहे. जे वाटण आपण तयार करून घेतलं ते घालून घेतलं. वाटण आपल्याला तेल सुटेपर्यंत चांगलं परतून घ्यायचं आहे, म्हणजेच शेंगदाण्याच्या आमटीला चव खूप छान येते. मी इथे वाटण आहे ते तेल सुटेपर्यंत चांगलं परतून घेतलं. वाटण परतून झालं की आपण जे शेंगदाण्याची पावडर तयार करून घेतली ना ती घालून घ्यायची. ती घालून सुद्धा आपल्याला चांगली वाटणामध्येच पहिली मिक्स करून घ्यायची आहे. आता आपल्याला ह्यामध्ये पाणी घालायचं आहे. पाणी तुम्हाला शेंगदाण्याची आमटी कितपत दाटसर पाहिजे, सैल पाहिजे त्यानुसार तुम्ही पाणी घालून घ्या. मी इथे गरम पाणीच घालून घेतलेलं आहे. गरम पाणी घालून घेतलं की तरीसुद्धा छान येते, म्हणून आपल्याला ह्या आमटीमध्ये गरम पाणी घालायचं आहे. पाणी घालून मिक्स करून घेतलं. मी 1 ग्लास पाणी घातलं आहे, अजून मी पाव ग्लास एवढं पाणी ह्यामध्ये घालणार आहे. तुम्ही ही शेंगदाण्याची आमटी पोळीबरोबर, भाकरीबरोबर, भाताबरोबर सुद्धा खाऊ शकता. चवीला अप्रतिम लागते. उकळी आल्याच्या नंतर जे शेंगदाणे आपण ठेवले होते ना अर्धा चमचा जाडसर असे मिक्सरला फिरून ते घालून घेतले. शेंगदाण्याच्या कढीमध्ये अशा शेंगदाण्याचा जाडसर थोडासा कूट घातला की आमटी जेव्हा आपण खातो ना भाताबरोबर किंवा पोळीबरोबर तेव्हा ते शेंगदाणे दाताखाली आल्यावरती चवीला अजून छान लागते आमटी.
शेंगदाण्याच्या आमटीला उकळी येतानाच मी त्यामध्ये 1 चमचा एवढं मीठ घालून घेतलं आहे. मीठ घालण्याची क्लिप आहे ती माझ्याकडून स्किप झालेली आहे, त्याबद्दल क्षमा असावी.
आपली इथे शेंगदाण्याची छान चमचमीत अशी आमटी तयार झालेली आहे.
रेसिपी आवडल्या तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.
भेटूया पुन्हा लवकरच नवीन रेसिपीसोबत नवीन व्हिडिओमध्ये. रेसिपी संपूर्ण पाहिल्याबद्दल तुमचे मनपूर्वक धन्यवाद.